नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण गुप्तचर विभागामध्ये तीन हजार सातशे सतरा जागेसाठी मेगा भरती निघालेली आहे. तर या भरतीबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती निघालेली आहे ही भरती ऑफिसर ग्रेड टू आणि किंवा एक्झिक्युटिव्ह म्हणजे दोन्ही पोस्ट एकच आहे, या पदासाठी होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत या ज्या जागा दिलेली आहे यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे, याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर तर बघा मित्रांनो, इंटेलिजन्स ब्युरो गुप्तचर विभागामध्ये भरती निघालेली आहे. पदाचं नाव आहे Assistant Central Intelligence Officer Grade Two किंवा एक्झिक्युटिव्ह दोन हजार पंचवीस. टोटल जागा आहे तर टोटल जागा आहे तीन हजार सातशे सतरा. यामध्ये बघा ओपन आहे पंधराशे सदोतीस, ई डब्ल्यू एस चारशे बेचाळीस, ओ बी सी नऊशे शेहेचाळीस, एस सी पाचशे सहासष्ट आणि एस टी दोनशे सव्वीस. तर या जागेसाठी भरती होणार आहे आणि पगार मिळणार आहे तुम्हाला चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशेपर्यंत. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर याची पात्रता मागितलं लक्षात ठेवा, ग्रॅज्युएशन म्हणजे कोणत्याही शाखेतील पदवीधर. ठीक आहे, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता आणि कॉम्प्युटर नॉलेज. ठीक आहे, आणि वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. लक्षात ठेवायचं, अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला ही वयोमर्यादा तुमची दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक राहणार आहे. तर भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावी लागेल. ही एक्झाम शुल्क आहे open O B C E W S उमेदवारांना, पुरुष उमेदवारांना सहाशे पन्नास रुपये. लक्षात ठेवायचं, open O B C E W S पुरुष उमेदवारांना सहाशे पन्नास रुपये आणि एस सी एस टी अपंग महिला यांना आहे पाचशे पन्नास रुपये. ठीक आहे, एस सी एस टी अपंग महिला यांना पाचशे पन्नास रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठीक आहे, तुमची नियुक्ती या ठिकाणी एक्झाम आणि इंटरव्ह्यूद्वारे होणार आहे. ठीक आहे, यामध्ये टायर वन, टायर टू आणि टायर थ्री या तीन याच्यात तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. ठीक आहे, शंभर मार्कचा पेपर होणार आहे, एक तास राहणार आहे आणि सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, तर current affair, general studies, numerical aptitude, reasoning and logical aptitude, English तर यासारखे सब्जेक्ट असणार आहे पहिल्या पेपरमध्ये टियर वनमध्ये आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. टियर टू तुमचा राहणार आहे डिस्क्रिप्टिव्ह पेपर पन्नास मार्क्सचा आणि नंतर असणार आहे शंभर मार्क्सची इंटरव्ह्यू. ठीक आहे मित्रांनो, या तीन स्टेपमध्ये जाऊन तुमची नियुक्ती होणार आहे. एक्झाम सेंटर जे आहे ते तुम्हाला महाराष्ट्रातील मुख्य जिल्ह्यामध्ये मिळून जाईल. ठीक आहे, अमरावती, नागपूर, महाराष्ट्रातील जे मुख्य जिल्हे आहे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे दहा ऑगस्ट. दहा ऑगस्ट रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. दहा ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. लक्षात ठेवा, अर्ज तुम्हाला हा ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे दहा ऑगस्ट रात्री बारा वाजेपर्यंत. संपूर्ण पीडीएफ लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पीडीएफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.